सायंकाळचे 6 वाजून गेलेत. सकाळपासून कराड कुटुंबीय जे आहेत ते या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत आणि त्याचबरोबर कराड समर्थक देखील मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस ठाण्याच्या समोर आपल्याला पाहायला मिळतात. सकाळपासून कराड यांची आई जे आहेत ते त्यांनी अन्नत्याग आंदोलन चालू केलंय. अन्नाचा कणही त्यांनी घेतला नाही आणि पाण्याचा घोटही त्यांनी घेतला नाही. मात्र हे आंदोलन आता असंच चालू राहील का, या दरम्यानची माहिती देण्यासाठी कराड समर्थक माझ्यासोबत आहेत. आंदोलन चालू आहे, काय मागणी असणार आहे?
मागणी एकच आहे, आंदोलन केलं म्हणून जर तुम्ही अन्नावर 302 आणि मकोका लावित असताना तर हे कायद्याची पायमल्ली आहे आणि हे म्हणजे आता नवीन पायंडा तयार झालेला आहे. आंदोलन केल्यानंतर केस तयार होती. हे सगळं अन्नावर खोटा गुन्हा लादलेला आहे 302चा.
या अगोदर देखील मागणी होत होती, सोनवणे असतील, धस असतील, त्या
धस स्वतः खुनी आहे, त्यांनी सुद्धा 2-3 खून केलेले आहेत. आणि आपलं सोनवणे, बजरंग सोनवणे हे सुद्धा चंदन चोर होते.
बजरंग सोनवणे,
त्यांना काही बोलायची तरी आहे का काही? चंदन चोरीमधून बघा त्यांचे प्रकरण आहेत का नाही चंदन चोरीचे. ते सुद्धा चंदन चोर होते आणि चंदन चोरीचा धंदा करीत होते. त्याच्यानंतर साहेबांनी, मुंडे साहेबांनी त्यांना मोठं केलं आणि ते आता अन्नाच्या विरोधात चालले सगळे. हे सगळं अन्याय चालू आहे अन्नावर सगळा. म्हणजे
अंजली दमानिया,
अंजली दमानिया जे बोलत्यात त्या खऱ्या म्हणजे समाजकार्य कार्यकर्ता आहेत का नाही याचाच मला संशय आहे. समाज कार्यकर्ते आहे अशा नसत्यात. एक बाजू घेऊन तुम्ही सगळे बघा ना, पूर्ण लोकांचे जे जे आहेत सगळे, कोणाच्या अन्नाच्या आई बसल्या, अन्नाच्या आईला तुम्ही काय ट्विट करायला काय काय तुम्हाला शोभतंय का? तुमचं वय तरी आहे का अन्नाच्या आईला बोलण्याचं? त्या बाईने किती कष्ट केलंय शेतामध्ये, खुरपून माणसाने म्हणजे अन्नाला एवढं मोठं केलंय.
संदीप क्षीरसागर असतील, हे देखील वारंवार Walmik Karad वरती आरोप करत होते.
संदीप क्षीरसागर हे रोज दारू पिऊन अन्नाबद्दल काहीही बरगळतात. सुरेश धस बी रोज दारू पिऊन अन्नाबद्दल बरगळालेत. सुरेश धस बी फालतू आहेत आणि संदीप क्षीरसागर बी फालतूच आहे. आणि तुम्ही बघा त्याचं जुनं, त्याच्या खानदानाने, क्षीरसागर खानदानाने एक SP सुद्धा गायब केलेला आहे. पूर्वीचे इतिहास बघा तुम्ही.
हे आंदोलन असंच चालू राहील.
हे आंदोलन असं चालू राहणार अण्णा जोपर्यंत अन्नावर न्याय मिळत नाही. आणि हे जे खोटे खोटे गुन्हे आता जे टाकलेत आज मोका आणि 302चा, हे जोपर्यंत मागे घेत नाहीत तोपर्यंत अन्नाच्या आई, आम्ही जरी समजा कन्व्हिन्स झालो, अन्नाच्या आई ऐकायला तयार नाहीत. आम्ही 4 वेळेस म्हणलो त्यांना पाणी प्या वगैरे वगैरे, त्या ऐकायला तयार नाहीत. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या सपोर्टला इथंच बसणार आहे सगळे.
मोका लागलाय आणि त्यानंतर हे आंदोलनाला सुरुवात झाली. काय
हे मोका लावायचं तर ह्याच्यामध्ये प्रशासनाला आज परळीवाल्यांनी एवढी मदत केली, स्वतःहून अण्णा सिलेंडर झाले. सिलेंडर झाल्याच्या नंतर कुठलाही आम्ही सर्वसामान्य नागरिकांनी कुठलाही मोर्चा काढला नाही. मग आपल्या आज बीड जिल्ह्यामध्ये अशी प्रथा झाली, काल त्यांनी आंदोलन करून अण्णावर विनाकारण हे मोका लावणे आणि 302मध्ये नाव घेणे करून आज जे मोका लागलेला आहे, आज त्याच्या निशिष्टाने आज आम्ही सगळे आंदोलन करतात. आज तुम्ही परळीचं सांगा, परळीमध्ये कुठलाही 109 खून झाले, ते कुठले तरी कोणी फाशिया वगैरे घेतलेले, DSPने त्याचा हे दिला खोटा. सुरेश धसनी जेवढे आरोप केले, 9-10 आरोप केले, डुब्बेचा सण शिरसाळ्याचा आसन, पूर्ण खोटे निघाले. आज परळी मतदारसंघ हा मुंडे साहेबांच्या नंतर पंकजाताई आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडेचा. आमच्या परळीत एवढे गोविंदांनी सर्व समाज, आज माझ्या गावात मराठा आहे, ज्या त्या गावात मराठा वंजारा एकत्र, पण यांनी जातीचा हे करून इतका रिक्वेस्ट म्हणजे हे केला जिल्ह्याचं या सुरेश धस, बजरंग सोनवणे आणि संदीप क्षीरसागरांनी वाटोळं केलं. बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोडांचा कामगारांचा जिल्हा होता. धनंजय मुंडे सरके, पंकजा पालवे सरके आणि मुंडे साहेबासारखे नेते लाभून गेले, गोरगरिबाला मदत करणारे. आज अण्णा 24 तास आज आमच्या ऑफिसला विटाळ पडल्यासारखं परळीला झाले. 24 तास गोरगरिबांची सेवा करीत होते. आज ज्यांना कुणी वाली नाही त्याला वाल्मिकांना वाली होते. कसलाही गरीब आला तरी दवाखाना असो, त्यांचं कुठलंही काम असो, हे अण्णा करते. आज आमचे 20-25 दिवस आज परळीला विटाळ पडल्यासारखा झाला. तुम्ही परळीतल्या कुठल्याही माणसाची माहिती घ्या.
आता तुम्ही एक कार्यकर्ते आहेत, Walmik Karad यांची आई अन्न पण घेत नाही, पाण्याचा घोट पण घेत नाही, त्यांना ती मागणी वगैरे करणार
नाही केली ना मागणी. आता नानांनी मागणी केल्याप्रमाणे त्यांच्या आईने स्पष्ट सांगितलंय, माझ्या मुलावर जे 2 खोटे गुन्हे खंडणी, आपलं खंडणीमध्ये त्यांना हे मिळाला MCR. मग हे जे मोका लावणे आणि 302 मध्ये घ्या, हे विनाकारण. ही केस कवा झालेली 1.5 महिन्याखाली आता झाले, त्याच्यानंतर 302 कवा झाला. अण्णाचा आणि 302चा कसलाही संबंध आहे. आणि आम्हाला आजपर्यंत आम्ही लहानापासून मोठे अण्णापाशी साहेबापाशी झाले. अण्णा आणि साहेबांनी कुणाचा 302 करा या कुणाला मारामारी करा असा कसलाही परळी मतदारसंघातल्या कोणाही माणसाला विचारा, असला त्यांच्या तोंडातून देखील शब्द गेलेला नाही.
काही कार्यकर्ते जे आहेत ते अंगावरती पेट्रोल ओतून घेतात, डिझेल ओतून घेत आहेत, त्यांना काही सांगणार वगैरे?
आज फक्त मी केजमध्ये होतो. आज जे मोक्याचा आणि 302चा अर्ज मंजुरी झालेला आहे, उद्या त्याच्यावर व्हायचं. जर त्याच्यावर जर मंजुरी दिली आणि जर मोका लागला तर कित्येक जण मरते आणि कित्येक जण पेट्रोल घेते हे सांगता येत नाही आज.
खरं आहे ते.
अच्छा, मुस्लिम बांधव देखील सहभागी आहेत, काय मागणी असणार आहे आंदोलन सुरू आहे?
या ठिकाणी वाल्मिकांना 18 पगड समाजीला घेऊन चालणारा नेतृत्व आहे आणि कुणीतरी संतोष भैयाच्या मारेकऱ्यांना खरोखरच शिक्षा झाली पाहिजे हे असं सगळ्यांचं मत आहे. परंतु हे सुरेश धस आणि जयदत्त क्षीरसागर हे रोज रोज महाराष्ट्रामध्ये नवीन नाट्य करत आहेत आणि ह्यांना OBC हे जाती, संदीप क्षीरसागर आणि हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे हे दोन आमदार आहेत. ह्यांचं स्टंट आहे, रोज उठलं की सुटलं काहीतरी बोलायचं, परळीतून कुणीतरी काहीतरी लिहून दिलं की लगेच तिकडं त्या मीडियामध्ये बडबड करायचं. हे पेलेले असतात, हे आमदार पेलेले असतात. आणि ह्या ठिकाणी परळीतल्या PI साहेबांना सांगितलेलं की 109 लोकांचा खून झालेला नाही, हे नैसर्गिक मृत्यू झालेले, काही बेवारशी आहेत, ह्याच्यामध्ये अनेक प्रकार होते. परंतु
हे आंदोलन असंच चालू
100% अण्णावर प्रेम करणारे लाखो लोक आहेत आणि ह्या प्रकरणामध्ये अण्णाचं नाव बळजबरीनं घुसविण्याचा प्रयत्न सुरू आहे, ते परळीकर होऊ देणार नाहीत.
आहे. या ठिकाणी पाहिला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिला आज मकर संक्रांतीचा सण असून देखील महिला ज्या आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी झालेत आणि त्यांची आई जे आहेत अद्यापही त्यांनी अन्नाचा कण किंवा पाण्याचा घोट देखील या ठिकाणी त्यांनी घेतलेला नाहीये. आणि Walmik Karad यांच्या पत्नी देखील या आंदोलनामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे पाटील असतील, संदीप क्षीरसागर असतील, यांच्यावरती निशाणा साधत त्यांनी प्रतिक्रिया देखील दिले गेले. बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत. काय हे आंदोलन सुरू आहे, आंदोलन सुरू आहे, हे कार्यकर्ते नात्याला तुम्ही असंच आंदोलन चालू राहू?
आता हे आंदोलन पोलीस स्टेशन पुढे चालू आहे. उद्यापासून परळी तालुक्यामध्ये पूर्ण ग्रामपंचायतमध्ये गावोगाव आंदोलन केलं जाईल. अन्नावर खोटे अन्याय होतात ते आरोप घेत आहेत. जोपर्यंत मोक्याचा वापस घेत नाही तोपर्यंत आम्ही आता पोलीस स्टेशन पुढे चालू आहे. पण गावोगाव ग्रामपंचायत पुढे मी सरपंच या नात्याने सांगतो, मांडगावचा उपसरपंच आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पुढे गावोगाव आम्ही आव्हान करू की प्रत्येक ग्रामपंचायत पुढे अन्नावर जोपर्यंत खोटे गुन्हे वापस घेत नाहीत तोपर्यंत आंदोलन चालू ठेवू आम्ही.
अच्छा, खरं तर खंडणीचा गुन्हा अगोदर होता आणि त्यानंतर हा मोका लावण्यात आला.
अहो, हे समजा चुकीच्या मार्गाने चाललेत. हे जरांगे पाटील आणि सुरेश धस हे जातीवादी आणि अण्णाला टार्गेट करलेत. ह्यांच्या पोटात दुखायला साहेब आणि ताई झाल्या मंत्री, ह्याला काहीच केळं भेटले नाही तर हो सीताफळं बी नाही आणि केळं बी नाही ह्याच्या हातात, सुरेश धसच्या बी नाही आणि ह्या क्षीरसागरच्या बी नाही, संध्येच्या. अरे तुम्ही किती खुनं केले, क्षीरसागरनं किती केले, सुरेश धसचं किती खुनं केले, हा त्याचे प्रॉपर्टी काढायला अण्णाची, ह्याची प्रॉपर्टी पुण्यात किती, सुरेश धसचं कुणाला हॉटेल कुणाचं काळेवाडीचं, सुरेश धसच्या बापाचं का ह्याचं आहे?
खरं तर आज मकर संक्रांतीचा सण आणि महिलांना देखील या ठिकाणी आंदोलन करावं लागतं.
मकर संक्रांतीचा सण आहे, पण मी सगळ्यात अगोदर सांगतो की जे संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण झालेलं आहे का, तर त्या गोष्टीला धरून हे जे राजकारण करत आहेत का, काल मला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे कोणतं की जे की बीड जिल्ह्याचे जे खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे का, त्यांचं मसाजोग हे गाव फक्त 22 किलोमीटर आहे.
काय तर त्यांना 22 किलोमीटर जायला 5 घंटे लागतात. काय क्षीरसागर, काय संदीप क्षीरसागर हे बीडमधून अर्ध्या घंट्यामध्ये येऊ शकतात, काय ते 5 घंट्याने येऊ शकतात.
15 15 किलोमीटर आहे.
पण त्याच्या अगोदर हे जे प्लॅनिंग झालं, काल जे आंदोलन केलं, त्याच्यामुळं जे आज आमच्या अण्णावर तुम्ही मोका लावला, 302 मध्ये आरोपी करायचं ठरवतात, तर तुम्ही आंदोलन करून जे करतात काय, तर आम्ही बी आंदोलन करू शकतो. काय माझ्या स्वतः पत्नीनं काय दुपारी पेट्रोल ओतून घेतलं अंगावर, काय माझी बी पत्नी मराठा समाजाची आहे, काय माझा जे संसार उभा केला ते फक्त आणि फक्त वाल्मिक अण्णा कराडनी उभा केलेला आहे. आणि हे जे तुम्ही जे आंदोलन करून जे सुरेश धस बोलतो, सुरेश धसला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जे बोलतात जे करतात, काय तुमचे जे 2014 मधले जे कुटाणे आहेत ना ते सगळे मला माहिती आहेत.
हे आंदोलन असं चालू आहे. खरं पाहिलं तर या ठिकाणी महिला जे आहेत ते आक्रमकपणे या ठिकाणी आंदोलन करतायत.
एक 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 मोठे सेट आहे ते.
मात्र दुसरीकडे पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde.